जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री शक्तीपीठ पुणे. मी शिला चर्जन, सत्यशोधक समिती अध्यक्षा. माझ्या मैत्रिणींनो, महात्मा फुलेंचे विचार सांगायला जिथे कोणाचीही फारशी हिंमत होत नाही, तर त्यांच्या विचारावर प्रत्यक्ष कृती करणे हे तर कठीणच आहे. तर आज आपण महात्मा फुले यांच्या विचारातून साकारलेल्या व भारताच्या सामाजिक इतिहासातील एक महत्त्वाची घटना मानल्या गेलेल्या सत्यशोधक समाजाबद्दल जाणून घेणार आहोत. आज सत्यशोधक चळवळीला दीडशे वर्षे पूर्ण झाली. सुमारे एकशे एकावन्न वर्षापूर्वी दिनांक चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी ज्योतिरावांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ही घटना महाराष्ट्रीय प्रबोधन चळवळीतील एक क्रांतिकारक पाऊल होते. व्यक्ती स्वातंत्र्याचा विचार घेऊन शोषणमुक्त नवसमाज निर्माण करणे हे या चळवळीचे प्रमुख लक्ष होते. तत्कालीन समाज व व्यवस्थेतील जमीनदार, शेटजी, पुरोहितांकडून होणारे धार्मिक अन्याय व सामाजिक अत्याचारापासून गुलामगिरीतून शूद्राती शूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, भांडणे अनेक कशासाठी, हा विचार फुले यांनी मांडून आपल्या चळवळीचे ब्रीद वाक्य सत्यमेव जयते ठेवले. सत्याचा शोध घेऊन ब्राह्मणी देवाविषयी किंवा निसर्गाविषयी निर्मिक हा शब्द वापरून त्यांनी जाणीवपूर्वक रुजवले. त्यावरून सत्यशोधक समाज अर्थातच महात्मा ज्योतिबा फुले हे आस्तिक होते हे स्पष्ट होते. महात्मा फुले यांनी समाजातील शूद्रातिशूद्र व स्त्रियांच्या उद्धारासाठी सर्व लोकांसाठी गुलामगिरी हा उपदेशपर ग्रंथ लिहून झाल्यानंतर महाराष्ट्रात पंतोजी व शेटजींच्या मानसिक गुलामगिरीतून कनिष्ठ वर्गाला मुक्त करण्यासाठी चळवळ सुरू करण्याचा निर्धार केला. ज्योतिराव फुले हे क्रांतिकारी महामानव असल्याने त्यांच्या वृत्तीशी सुसंगत व धोरणाला पोषक असे तत्वज्ञान व विचारपीठ निर्माण करणे त्यांना अत्यंत गरजेचे वाटले आणि त्यातूनच सत्यशोधक समाजाची निर्मिती झाली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाजाची स्थापना झाली तेव्हा तीन मुख्य तत्व ठरवण्यात आले. नंबर एक, ईश्वर एक ईश्वर एक असून तो सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण, निराकार, सत्यरूप आहे आणि सर्व मानव त्याची प्रिय लेकरे आहेत. नंबर दोन, ईश्वराची भक्ती करण्याचा प्रत्येक मानवास पूर्ण अधिकार आहे. आई संतुष्ट करण्यास किंवा बापास संतुष्ट करण्यास त्रयस्थाची गरज किंवा दलालाची जरूर जरुरी नसते. त्याचप्रमाणे सर्वसाक्षी जग सर्वसाक्षी परमेश्वर यास भक्ती करण्यास भट दलालाची आवश्यकता नाही. आणि नंबर तीन, कोणीही जातीने श्रेष्ठ ठरत नसून फक्त गुणाने तो श्रेष्ठ ठरतो.
सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, हे या समाजाचे घोषवाक्य होते. ईश्वराची भक्ती ही निरपेक्ष भावनेने असावी, त्यामध्ये मध्यस्थाची अथवा भट भिक्षुकाची आवश्यकता नाही, यांचं याचंच प्रतिपादन सत्यशोधक समाजाने केलेलं आहे. दीनदुबळ्या लोकांची सेवा ईश्वरा म्हणजेच ईश्वराची पूजा, अशा सत्य, न्याय, समता, बंधुता व मानवतेवर आधारलेल्या समाज निर्मितीचे ध्येय फुले सत्यशोधक समाजासाठी निश्चित केले होते. सत्यशोधक चळवळ ही सामाजिक, धार्मिक व गुलामगिरी विरोधातील आहे. सत्याचा शोध घेणे, सार्वजनिक सत्याचा आग्रह धरणे, सत्याच्या अनेक बाजू, अनेक पैलू, अनेक शक्यता लक्षात घेऊन ही संस्था म्हणून सत्यशोधक समाज हे अन्वयार्थक नाव सर्वांनी संमत केले. सत्यशोधक चळवळ ही आधुनिक भारतातील पहिली परिवर्तनवादी चळवळ आहे. फुलेंची सत्यशोधक चळवळ ही ब्राह्मणी व्यवस्थेपासून शूद्राती शूद्र समाजाच्या संपूर्ण मुक्तीचे आंदोलन होते. त्यात धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक बाबीही निगडीत होत्या. मानवतावाद, बुद्धिप्रामाण्यवाद तसेच <clears throat> व्यक्ती स्वातंत्र्य या थोर मानवी मूल्यांची जोपासना या चळवळीने केलेली आहे. माझ्या मैत्रिणींनो, नक्कीच आपण या सत्यशोधक विचारांचा विचार करावा आणि ते आपण आचरणात आणावे, एवढे बोलते. जय ज्योती, जय सत्य.